नमस्कार. आता थंडी सुरू झाली आहे, म्हटलं आलं, मिरची, आंबी हळद ह्याचं लोणचं करूया. आणि अनायसेच लोणच्यामध्ये सुगरण असलेल्या आमच्या रजूमावशी आल्या आहेत, म्हणजेच माझ्या सासूबाईंची बहीण, ह्यांच्या काकू आहेत त्यांची बहीण. हे आहेत आलं आणि आंबी हळदीचे तुकडे, बारीक चिरून घेतलेले आहेत. ही पांढरी आहे ही आंबी हळद आहे आणि हे पिवळं आहे हे आलं आहे आणि ही मिरची आहे. खूप तिखट मिरची नाही आहे, मिरचीचे मी बारीक चिरून घेतलेली आहे. आणि ही आहे मोहरीची डाळ म्हणजे राईची डाळ, ती मिक्सरमधनं मी बारीक वाटून घेतलेली आहे. खोबऱ्याची एक छोटी वाटी घेतली होती आणि त्याचे पातळ काप केलेले आहेत. आणि हे आहे मोहरीचं तेल, कारण फुंगळी येण्यासाठी ह्याची आवश्यकता असते. एक लिंबू घेतलेलं आहे. खोबऱ्याचे काप म्हणजे काय, लहान मुलांना जर म्हणजे खायचं असेल आणि मिरची नको असेल तर पातळ काप असे लोणच्यातले दिले जातात खायला. मावशींनी आता गॅसवर भांडं ठेवले, त्यांच्या हाताला जे भांडं आलं ते त्यांनी पटकन ठेवलं आहे आणि लायटरने गॅस चालू केले. त्याच्यामध्ये त्यांनी तेल घातलेले आहे. आता हे जे तेल आहे ना, हे साधं आपलं नेहमीचं जेवणाचं तेल घातलेलं आहे, जे आपण कोडं तेल वापरतो किंवा रिफाईंड तेल जे आपण वापरतो ते वापरायचं आहे. त्याच्यामध्ये थोडी त्यांनी चिमूटभर मेथी घातली आणि 2 चमचे त्यांनी हिंग घातलं आहे. तेल चांगलं कडकडलेलं होतं, त्याच्यात मिरच्या घातल्या आणि लगेचच गॅस बंद केला आहे. गॅस बंद करून ते मिरच्या घातलेलं भांडं जे आहे ते घेऊन मावशी खाली बसल्या. आता हे सर्व आपण बारीक चिरून ठेवलेलं आल्याचे तुकडे, आंबी हळदीचे तुकडे ते त्यांनी त्याच्यात घातलेले आहेत. त्याचबरोबर हे पातळ काप केले होते ना खोबऱ्याचे, ते देखील त्याच्यात घातले. आणि ही मोहरीची डाळ आपण वाटून घेतली होती, छान बारीक अशी वाटून घेतली होती, ती त्याच्यामध्ये त्यांनी घातलेली आहे. आणि आता हे सर्व मिक्स करणं चालू आहे. आता आपल्याला पुरण जर जास्त हवं असेल तर त्याप्रमाणे आपण मिक्स करताना आपल्याला अंदाज येतो, आपण तेवढी आणखीन डाळ घालू शकतो. आता मोहरीचं म्हणजेच राईचं तेल आहे ते पण त्यांनी थोडं त्याच्यात घातलेलं आहे. आता हे आपण मिक्स करत असतानाच त्यांच्या अनुभवी हातांना अंदाज येतोच आहे किती आणखीन घालावं लागणार आहे काय ते. त्यांनी अंदाजानेच मीठ पण घातलेलं आहे, पहा बरं. आणि लिंबू मी ठेवून दिलं होतंच, एक लिंबू, ते त्यांनी त्याच्या बिया काढल्या होत्या आणि त्या आता छानपैकी त्याचा रस पिळून काढतायत. आणि एक लिंबाचा रस आता ह्याच्यामध्ये लोणच्याच्या ह्याच्यात त्यांनी घातलेला आहे त्यांनी. आणि आता पाहायचं आहे की आपल्याला आणखीन जर का वाटत असेल की थोडंसं आणखीन पुरण हवं आहे तर त्याप्रमाणे परत थोडंसं त्यांनी हे बघा थोडं परत आणखीन जी आपली मोहरीची आपण डाळ होती ती वाटून घेतली होती ना मिक्सरवर, ती त्यांनी त्याच्यात घातलेली आहे. आणि अशा प्रकारे हे आपल्याला वाटलं ना की अजून आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल घालायचं आहे तर आपण घालू शकतो कच्चं तेल, ते काही गरम वगैरे करायचं नाही. हे पहा, त्यांना अजूनही पुरण कमी वाटलं म्हणून त्यांनी परत थोडीशी आणखीन ती वाटलेली मोहरीची डाळ होती ती घातली. आणि हे पहा थोडं आणखीन तेल जे होतं ना राईचं तेल, ते त्यांनी त्याच्यात घातलेलं आहे. हे मोहरी आहे ना, हेच महत्त्वाचं काम करत असते. अर्धा चमचा साधारण आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये जो चमचा असतो त्याचं ते थोडीशी हळद त्याच्यामध्ये घातलेली आहे लोणच्यामध्ये.
आणि अशा प्रकारे हे लोणचं आता पूर्णपणे तयारच झालेलं आहे. आणि आता ह्या भांड्यातनं काढून त्यांनी ते लोणचं पहिल्यांदा त्यांच्यासमोर एक डबा दिसला प्लॅस्टिकचा, त्याच्यामध्ये त्यांनी भरायला सुरुवात केली. अर्थात ह्याला अजिबात झाकण लावायचं नाही आहे. आधी त्यांनी त्या भांड्यातनं काढले का तर ते भांड्याला तेवढी काही कलई नव्हती, त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यात काढून घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे ह्या डब्यामध्ये त्यांनी भरले. आणि मी तो डबा तसाच पटकन घरी घेऊन आले आणि मला समोर जो स्टीलचा एक डबा दिसला त्याच्यामध्ये मी हे सर्व ओतून ठेवलेलं आहे. आता 3-4 दिवस तरी ह्या डब्याला काही हात लावायचा नाही. झाकण लावून ते पूर्ण थंड झाल्याशिवाय झाकण नाही लावायचं. आणि मग पूर्ण थंड झाल्यानंतरच मी त्याला झाकण लावले आणि 3-4 दिवस ते तसंच बंद करून ठेवणार आहे डबा. आणि 3-4 दिवसानंतर मात्र छानपैकी त्या सगळ्या मिरच्या आणि हे सर्व आपण जे बाकीचे घातलेले पदार्थ आहेत ते मुरणार आहेत व्यवस्थित. आणि इतकी सुंदर फुंगळी चढणार आहे ना लोणच्याला की अरे वा, म्हणजे स्वयंपाकाची जेवणाची लज्जत वाढवणारं हे लोणचं तयार झालेलं आहे. आता 3-4 दिवसानंतर ह्या डब्यातनं लोणचं काढून मी छानपैकी काचेच्या बरणीमध्ये ठेवणार आहे रोजच्या वापरासाठी म्हणून. असे हे झटपट तयार होणारं आणि 3-4 दिवसांनी ते छान फुंगळी चढून खाण्याला योग्य होणारं लोणचं तयार. धन्यवाद.